नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रुडसेट संस्था वराळे संचलित फोटोग्राफी व व्हिडिओग्राफी या एक महिन्याच्या विनामूल्य प्रशिक्षण वर्गाचा निरोप समारंभ नुकताच वराळे येथील केंद्रात समारंभपूर्वक संपन्न झाला. पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्याच्या विविध भागातून आलेल्या पस्तीस विद्यार्थ्यांनी हे प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षण वर्गाच्या निरोप समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना रुडसेट संस्था ही खऱ्या अर्थाने शहरी व ग्रामीण भागातील युवक व युवतींना उद्योजक होण्याची पर्वणी आहे. या संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारचे चौसष्ट कोर्स विनामूल्य शिकवले जातात. राहण्याची व भोजनाची मोफत व्यवस्था केली जाते. आजच्या स्पर्धेच्या काळातील युवकांचे उद्योजक होण्याचे स्वप्न सत्यात उतरवणारी संस्था म्हणजे रुडसेट, असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटीचे उपाध्यक्ष माजी प्राचार्य भगवान शिंदे यांनी करताना विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षणार्थींनी साकारलेल्या फोटोग्राफी कलादालनाचे उद्घाटन सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे यांच्या हस्ते समारंभपूर्वक संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न जाता व्यवसायात उतरावे, जिद्द, मेहनत, चिकाटी इत्यादी मनात ठेवून यशस्वी उद्योजक व्हा, असे प्रतिपादन रेखा भेगडे यांनी करताना संस्थेच्या कामाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे संचालक प्रवीण बनकर यांनी प्रास्ताविकातून संस्थेचे कार्य, उद्दिष्टे, हेतू, रोजगार निर्मिती इत्यादी माहिती सांगताना संस्थेत चौसष्ट विविध प्रकारचे कोर्सेस, राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था, कोर्स पूर्ण झाल्यानंतर एक वर्ष मोफत मार्गदर्शन, संभाषण कौशल्य, बँक व विमा योजना, प्रोजेक्ट रिपोर्ट, सरकारी योजना इत्यादी माहिती बनकर यांनी सविस्तरपणे विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पाटील यांनी केले तर प्रशिक्षक दिनेश निळकंठ यांनी आभार प्रदर्शन करताना संस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती सांगताना येथून शिकून गेलेले अनेक युवक युवती आज समाजात यशस्वी उद्योजक म्हणून वावरताना दिसतात. हीच संस्थेच्या कार्याची खरी पावती आहे. तरी समाजातील जास्तीत जास्त युवकांनी या सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन दिनेश निळकंठ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संदीप पाटील, योगिता गरुड, रवी घोसगे, हरीश बावचे व सर्व प्रशिक्षणार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. यशस्वी उद्योजक रोहन गिलचे व मंगेश मांडेकर निर्मित टेलिफिल्म कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले.
नमस्कार, अ, मी अ, प्रवीण मानकर, संचालक, रुडसेट संस्था, तळेगाव दाभाडे.
अ, खरं तर रुडसेट ही जी संस्था आहे अ, या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णव एक डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मावळ, तालुका मावळ, रु अ, तळेगाव या ठिकाणी कार्यरत आहे. तर हे रुडसेट हे जे अ, अ, म्हणजे ह्याची जी स्थापना आहे तर ते केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय, राष्ट्रीयकृत बँक यांच्या माध्यमातून ही रुडसेट संस्था काम करत असते. रुडसेट संस्थेच्या स्थापनेचा जो उद्देश आहे तो मुख्य उद्देश असा की ग्रामीण भागातली गरिबी आणि ग्रामीण भागातली बेरोजगारी कमी करणे. तर आता हे करायचं कसं, तर ग्रामीणमधल्या युवकांना, जे युवक की जे एज्युकेशनल प्लॅटफॉर्म ज्यांनी सोडलेला आहे अशा युवकांना या प्लॅटफॉर्मवरती घेऊन येणं, त्यांना आयडेंटिफाय करणं, त्यांना चौसष्ट प्रकारच्या उद्योगाचं या ठिकाणी प्रशिक्षण देणं, त्यांच्यातली क्षमता त्यांना दाखवून देणं आणि त्यांना त्यांचा स्टार्टअप सुरू करण्यासाठी अ, राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून त्यांना स्टार्टअप सुरू करण्यासाठी त्यांना मदत करणं, हा एक बेसिक संस्थेचा उद्देश आहे. तर हे करत असताना संस्था अ, वेगवेगळ्या चौसष्ट प्रकारचे कोर्सेस, तेही रे- रहिवासी कोर्सेस घेते. त्याच्यामध्ये हे सगळे निशुल्क आहे. म्हणजे चौसष्ट प्रकारचे जे कोर्सेस या ठिकाणी अ, केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय, Ministry of Skill Entrepreneurship Development, त्याच्या अंतर्गत जे एक एन एस क्यू लेवल आहे, नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क, त्याच्या अंतर्गत जे अलाइन कोर्सेस आहेत ते चौसष्ट प्रकारचे आहेत. आणि त्या चौसष्ट प्रकारपैकी इथं जे पुणे जिल्ह्यातले जे काही अ, उद्योजकीय जे पोटेन्शियल असणारे कोर्सेस, त्यापैकी आम्ही तीस कोर्सेस या ठिकाणी चालवतो. त्यामध्ये प्रामुख्यानं अ, जे ॲग्रीशी निगडीत जे आहेत ते शे शेळीपालन असेल, पोल्ट्री व्यवसाय असेल किंवा मधुमक्षिका पालन असेल, रेशीम शेती असेल, फिश कल्चर असेल, अशा सगळ्या प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी घेतले जातात. त्याचबरोबर एम एस एम ईमधले फोटोग्राफी असेल, मोबाईल रिपेअरिंग असेल किंवा त्याच्यामध्ये C C T V repairing असेल, फ्रीज ए सी दुरुस्ती असेल, अशा एम एस एम ई प्रकारच्याही सगळ्या प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी घेतले जातात. आणि अ, प्रामुख्यानं महिलांसाठी जे घेतले जातात ते ब्युटी पार्लर, त्याच्यानंतर फॅशन डिझायनिंग, त्याच्यानंतर आरी वर्क, आता जो ट्रेंडिंग महिलांसाठीचा जो एक व्यवसाय आहे आरी वर्क असेल किंवा त्याच्यानंतर सॉफ्ट टॉय मेकिंग असेल किंवा ज्यूट बॅग बनवणे असतील, अशाही प्रकारचे महिलांसाठीही बरेचसे या ठिकाणी कोर्सेस घेतले जातात.
नमस्कार, रूडसेटच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत. माझं नाव अश्विनी वाघमारे. आज आपण फोटो एक्झिबिशनसाठी आलेलो आहोत. तर त्याच निमित्ताने रुडसेट रूडसेटबद्दल बोलायला गेलं तर अ, पंकज मिसाळ आमचे जे सर आहेत त्यांच्याकडनं मला हे रूडसेटबद्दल माहिती कळाली. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीचा नाद होता, पण अ, त्यातल्या आयडियाज काही नव्हत्या. मग त्यामुळं आम्ही अ, हे जसं प्रशिक्षणाचं जसं कळलं आम्हाला तसं आम्ही भाग घेतला. इथं आलं पहिल्या दिवशी अ, वातावरण जे बघितलं आम्ही इथलं, जेवणाची सोय असू देत किंवा सरांचं बोलणं असू देत, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तर मग सरांचा अ, बो- बोलण्याचा स्वभाव आणि सगळ्यांना केलेली मदत यांनी आम्ही सगळे असे छान आनंदात एक महिना घालवला. अ, कॅमेऱ्याच्या सगळ्या कॅमेराच्या ज्या सगळ्या माहि माहिती असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या आम्हाला यातून भेटल्या. तसेच कॅमेऱ्याचे अँगल असू देत, व्हिडिओग्राफीचे अँगल असू देत किंवा मग फोटोशॉपमधून आपण फोटो कसा एडिट करतो, ह्या सगळ्याची माहिती आम्हाला येथील सरांनी दिली. त्याबद्दल खरंच खूप सगळ्यांचे आभार.
माझं नाव हर्षद बुद्धिवंत, अ, मी शिरूरून आहे. अ, मला रुडसेटची माहिती माझ्या आईकडून मिळाली. तर अ, त्यानंतर मी अ, माहिती दिनेश सरांना कॉल केला. दिनेश सरांनी सांगितलं की एक महिन्यात आपला क्लास चालू होणार आहे. तर अ, एवढं एक्सपेक्टेशन होते की बाबा गव्हर्नमेंटचा कोर्स आहे किंवा मेंटलिटी मेंटलिटी असते की अ, काय शिकवणार तिथं. पण ॲक्च्युअलमध्ये इथं आल्यानंतर अ, कबीर सरांसारखे शिक्षक आम्हाला लाभले आणि त्यांच्याकडून अमूल्य असं आम्हाला ज्ञान मिळालं. अ, कॅमेऱ्याचे किती टाईपचे प्रकार असतात, परत कॅमेऱ्यामध्ये कशा सेटिंग यूज करायचे असतात, त्यानंतर कॅमेरा अँगल, शॉट्स, मुवमेंट, त्यातून मोशन ब्लर पिक्चर, शटर स्पीडवर कसे पिक्चर कमी जास्त अ, ह्याचे काढे जास्त क्वालिटीचे, हे सगळं आम्हाला शिकायला भेटलं. म्हणजे जे आम्हाला वाटलं पण होतं एवढं भेटणं आम्हाला ज्ञान, एवढं ज्ञान भेटलं. म्हणजे आता आम्ही ह्या लेवलला आहोत की आता आम्ही स्वतःच्या पायावर उभं, बाहेर मार्केटमध्ये गेलो तर स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, एवढं आम्ही आता ट्रेन झालेलो आहोत. आणि आज आम या ठिकाणी आमच्या सगळ्या मुलांनी अ, ज्या महिनाभरामध्ये जेवढं शिकलं त्यातून जे फोटोज क्रिएट केले, स्वतःची क्रिएटिव्हिटी, ओन क्रिएटिव्हिटी घेतली, तर ती इथं सगळ्यांनी एक्झिबिशनमध्ये दाखवली आहे.
माझे नाव आदित्य बोडके, मी भोर तालुक्यातून आलेलो आहे. माझे बरेचसे मित्र अ, रोड सिटीमधून अ, पा हे झालेले आहेत, शिकून गेलेले आहेत. भोरमध्ये जवळजवळ पाच सहा मित्र इथूनच शिकून गेले आहेत. आज ते चांगल्या लेवलला काम करतात. त्यांनीही रेफरन्स दिला आणि माझा म- मित्र मंगेश याने पण मला रेफरन्स दिला, कसं शिकवतात, काय करतात. मी प्रायव्हेट क्लासमध्ये विचार करत होतो जाण्याचा, एक आवड होती फोटोग्राफीची, ती अ, याला माहीत होती. यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि मला इथल्या रेफरन्स दिला. इथे आलो. इथे आल्यानंतर व मी फ्रेशर आहे की मला कॅमेऱ्यावर ह्याच्याबद्दल माहीत नव्हतं आणि पहिल्यांदाच कॅमेरा हातात घेतला, कॅमेऱ्याची माहिती घेत होतो एवढी. तर एक अ, उत्कृष्ट दर्जाचं शिक आम्हाला इथं प्रशिक्षण भेटलं. पंकज मिसाळ सर हे प्रत्येक गोष्ट समजून सांगतात. एक अ, पूर्ण दिवस क्लास चालतो आमचा, त्यामध्ये अ, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा अ, बारकाव्याने क्वेश्चन आन्सर करून आम्ही प्रत्येक अ, गोष्ट सॉल्व करत असतो. आमच्या डोक्यातली क्वेरी सॉल्व करत असतो. अ, खूप विचार करतो मी फोटो मागं किंवा हे असं वेगळा विचार आहे माझा. तर त्यामध्ये पंकज सर खूप हेल्प करतात आम्हाला, की ते पण त्या विचाराचे आहेत की अ, दहा फोटो काढू नका, पण एक काढा, पण तो विचार करून काढा. आणि उद्योजक होण्याची एक इच्छा आहे. गावाकडून येणारा प्रत्येक मुलगा एक उद उद्योजक होण्याचा प्रयत्न करतो आणि रूट सिटीमधून येऊन एडिटिंग, फोटोग्राफी आणि उद्योग बँकिंग रिलेटेड आम्हाला अ, भरपूर ज्ञान भेटलं. आणि अ, इथे येऊन उद्योजक होण्याचे अजून जे बूस्टर डोस असतात आपल्याला, जे आपल्याला फ्युचरमध्ये जा पुढे जाऊन अ, कुठेही प्रॉब्लेम देत नाही, आधीच आपल्याला एक हुशार बनवतात. झिरोपासून दहाचा प्रवास असतो, त्यामध्ये रूट सिटीने मला अ, दहाच्या जवळ तर आणून ठेवलेलं आहे. दहापासून शंभर शंभरपर्यंत जाण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. Thank you.
माझं नाव संदीप सीताराम गडसे. मी राहायला तळेगाव दाभाडेमध्येच आहे.
अ, निळकंठ सरांमुळे मला कोर्सची माहिती मिळाली. ॲक्च्युली माझं वय आहे बेचाळीस वर्ष आणि कोर्सची <clears throat> मर्यादा आहे अठरा ते चव्वेचाळीस वर्ष. तर अ, जसं आपण म्हणतो की शिकायला कुठलं वय नसतं, त्याप्रमाणे माझी ती हौस होती आणि ट्रेनिंगमध्ये मी तर ते पूर्ण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला पंकज सर आणि अभिजित सर असे एक नॉलेजेबल दोघं ट्रेनर भेटले, त्याच्यामुळे आमची ही स्वप्न पूर्ण होतात आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे रुडसेट बनकर सर असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य लाभलं. बँकिंगचे सेक्शन असतील, ई डी पी असतील, म्हणजे फोटोग्राफीबरोबर आम्हाला या गोष्टी पण कळाल्या की उद्या तुम्ही व्यवसाय करताना लोनसाठी काय करसाल, <clears throat> त्याच्यानंतर काय अडचणी आल्या तर रुडसेट संस्था तुमच्या बरोबर आहे. आणि फोटोग्राफीबद्दल तर सरांनी शिकवलंच, पण इथून पुढे तुम्हाला व्यवसाय करताना काय काय अडचणी येतील आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात करसाल, या गोष्टी आम्हाला सगळ्या सरांनी अनुभवातून सांगितल्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.